नमस्कार, मी शर्वरी. सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. प्रत्येक पक्षात घाई गडबड चालू आहे की आपला नेमका कोण उमेदवार फिक्स होणार. अंतर्गत राजकारण आणि अंतर्गत संघर्ष हा पक्षापक्षातल्या प्रत्येक उमेदवाराला करावा हा लागतोय. ऐनवेळी राजकारणाच्या पटलावरची अनेक गणित बदलत आहेत हे आपण पाहतोय आणि याला देखील खासदार संजय पाटील हे देखील अपवाद ठरलेले नाहीत. कारण सांगली लोकसभा मतदारसंघाची सध्याचं चित्र पाहता काँग्रेसकडे प्रबळशील असा उमेदवार नाही. काँग्रेसकडे चाललेली भांडणं, काँग्रेस पक्षाची हमरी तुमरी आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी नेत्यांवर घेणारे आक्षेप या सर्वांमुळेच काँग्रेसचं चित्र काही आपल्याला स्पष्ट होत नाही. म्हणजे एकूणच सध्या काँग्रेस आपल्या घरातच, काँग्रेस पक्षातच भांडणं करते. सांगली लोकसभेच्या विषयावर आपण बोलतोय आणि आपण जर काँग्रेस हा प्रबळ पक्षाचा विचार जर केला, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती जर झाली तर काँग्रेस पक्षालाच नक्की लोकसभेची ही जागा सुटेल असं बोललं जात असतानाच खासदार संजय पाटलांना इतका संघर्ष करावा लागणार नाही असं चित्र असताना अचानकच गोपीचंद पडळकर नावाचं एक वादळ आलं. लोकसभाच्या निवड मागच्या दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदार संजय पाटलांच्या विजयात मोठा वाटा असलेले गोपीचंद पडळकर, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य ज्यांनी हॅट्रिक केली असे शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे या सर्वांनीच खासदार संजय पाटील यांना बाय बाय करत चक्क एक वेगळाच ग्रुप तयार केलाय. खासदार संजय पाटलांना सर्व युवा वर्ग नेमका सोडून का चालला आहे, नेमकं त्यातलं काय गमक आहे, या विषयावरती आपण स्पेशल रिपोर्ट पाहणार आहोत. पाहत राहा. सांगली लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रतिस्पर्धी राजकीय पक्षाकडून फार मोठे आव्हान मिळणार नाही असे वाटत असताना गेल्या निवडणुकीवेळी संजय पाटील यांच्या विजयासाठी मोलाचा वाटा उचलणारे एक एक मावळे खासदारांपासून बाजूला होत असल्यानं संजय पाटील यांच्यापासून युवा नेते एक एक करीत बाजूला का होत आहेत याविषयी सांगली जिल्ह्याच्या राजकारणात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण करणारे गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसापूर्वी खासदार संजय पाटील यांच्या विरुद्ध उघड उघड बंड करीत खासदारांवर जहरी टीका केली. हा मुद्दा सांगली जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनलाय. गोपीचंद पडळकर यांनी सातत्याने खासदारांवर टीका केल्यानं जनमानसात निश्चितच काही प्रमाणात का होईना खासदार आणि भाजपाचे खच्चीकरण झालंय. त्यानंतर सातत्याने भाजपावर टीका करीत राहणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी नुकतेच सांगली लोकसभा मतदारसंघातून लढणार असल्याचं जाहीर केलंय. खासदार संजय पाटील आणि भाजपसाठी ही बाब निश्चितच चिंताजनक आहे, कारण ही सर्व ताकद मागील वेळी खासदार संजय पाटील यांच्या पाठीशी होती. अशा प्रकारे गोपीचंद पडळकर बाजूला होऊन त्यांनी आव्हान दिले असतानाच आता सांगली शहराला खेटून असणाऱ्या माधवनगर, बुधगाव, कवलापूर व परिसरात दबदबा असणाऱ्या पप्पू डोंगरे म्हणजे शिवाजी डोंगरे, ज्यांनी हॅट्रिक केली आहे, जे जिल्हा परिषदेचे तीन वेळा सदस्य आहेत, यांचीही वाटचाल वेगळ्या दिशेने चालू असल्याचं पाहायला मिळतंय. कमी जास्त गोपीचंद पडळ पडळकर यांच्यासारखे तरुणांचे संघटक असणाऱ्या पप्पू डोंगरे यांनी मागील निवडणुकीत खासदार संजय पाटील यांचा मोठ्या हिरिरीनं प्रचार केला होता. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे हे स्वतः आणि पत्नीसह जिल्हा परिषदेवर निवडून आले. बुधगाव, कवलापूर परिसरातील प्रस्थापित पुढाऱ्यांची त्यांनी धुळदाण उडवली. असे हे मोठे राजकीय संघटक कौशल्य आणि कसब असणारे पप्पू म्हणजे शिवाजी डोंगरे सध्या गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर वाढदिवसाच्या निमित्तानं डिजिटलवर झळकत आहेत. गोपीचंद पडळकर आणि पप्पू डोंगरे एकत्र झळकत असल्याने सांगली जिल्ह्यातील जनतेसह कार्यकर्ते आणि नेत्यांच्या भुवया उंचावल्यात. त्यामुळे तरुण कार्यकर्ते खासदार संजय पाटील यांच्यापासून एक एक करत का बाजूला जात आहेत, त्याचे आणखीन एक नवे कोडे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात निर्माण झाले आहे. Bureau report.